तर आता <clears throat> बघा, आज आपण मक्याला पाणी देत आहोत. आता तुम्ही लोक म्हणाल की काय एवढं शेतकऱ्याची भाषा सांगतोय, कपडे तर एकदम ऑफिससारखी आणि मक्याला पाणी द्यायचं चाललंय. तर कसं असतं, ज्यावेळी तुम्ही सिस्टम कराल त्यावेळी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करता येतात. आता आपण मक्याला पाणी चालूच आहे ठीक, आणि चालू म्हणजे कसं आहे, मी काही फावडं घेऊन आणि कुदळ घेऊन रोज पा साऱ्या मोडणं आणि तुम्हाला दाखवणं ह्या गोष्टीतनी कधीच तथ्य नसतं आणि त्या गोष्टींना कोण विचारतही नसतं. त्याच्या उलट तुम्ही किती स्मार्ट सिस्टमनं करताय ते महत्त्वाचं असतं. आता बघा, मक्याला पाणी चालू आहे, पाठीमागे तुम्हाला मका तर दिसतच असेल, पाठीमागे मकाही व्यवस्थित आहे. आता ठिबक आहे, दिवसभर आपल्याला दुसरं काही काम नाही म्हणून आता काय आपण शांत बसायचं का, तर नाही. त्याच्या पलीकडची एखादी योजना आणायची की जी आपल्याला कामाला येईल. आता आपलं मेंढीपालन आहे म्हणून ठीक आहे, तर मेंढीपालनामध्ये आपण आता काय केलं आहे की हायड्रोपोनिक सिस्टम आणलेली आहे आज. बघा, म्हणजे काय आहे की ह्या गोष्टीतून आपल्याला वेळ जो भेटला ठिबकच्या ह्याच्यामधून, तो आपण आता काय करणार आहे, हायड्रोपोनिकचा जो काय सेटअप आणलेला आहे त्याला जो काय प्रयोग करणार आहे त्याच्यावरती लावणार आहे. आता दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, म्हणजे जेव्हा जेव्हा आपण ह्या अशा योजना किंवा या सिस्टम लावू तेव्हा तेव्हा काय होतं की तुम्हाला काय उद्योग नसतो शेतामध्ये, मग त्यावेळी काय होतं की नवीन नवीन संकल्पना येतात. आता आपल्याला ह्याला फवारणी करायची आहे, आपण उद्या ह्याला कोराजनची फवारणी करणार आहे. पण ह्या सर्व गोष्टी कधी होतात की जेव्हा तुमच्याकडे वेळ खूप असा प्रचंड असतो, तणाव कमी असतो, त्यावेळी ह्या संकल्पना येत असतात. आता काही लोकांचं मक्का लाग लावण्यामध्येच अडकलेलं आहे, तर आपण ते मक्का लावून ह्या सर्व गोष्टी करून आता आपण हायड्रोपोनिकपर्यंत पोहोचलेलो आहे. आता ते उद्यापासून सेटअप चालू होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही काय ह्या क्षेत्रामध्ये याल, कुठलंही क्षेत्र असू द्या, तुम्ही शेतीविषयक जर क्षेत्र घेता असाल तर सुरुवातीला काय करायचं, सिस्टम अपडेट करायची. मी नेहमी सांगत असतो, सिस्टमचे खूप सारे फायदे होतात. एकाच वर्षी सर्व सिस्टम करूच नका, किंवा मी केलंय, तुम्ही केलंय किंवा त्याने केलंय म्हणून तुम्ही एकदम सर्व करायला सिस्टमनं जाऊच नका. एक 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 क्षेत्र तुम्ही सिस्टमप्रमाणे करा. पाचच्या म्हणजे ह्याच्या पाचच्या वर्षी मी काय केलं होतं, शॉक मशीनची सिस्टम केली, त्याच्यानंतर मागच्या वर्षी ठिबकची सिस्टम केली आणि ह्या वर्षी तर पूर्णच ठिबक करून टाकलेलं आहे. म्हणजे आपल्याला जो एक्स्ट्राचा वेळ आहे त्याच्यामुळे काय होतं, नवीन नवीन संकल्पना किंवा नवीन नवीन आयडिया येत असतात. आता खूप सारे लोक सांगतात मक्याबरोबर हे करा, मक्याला ते करा, आणि प्रत्येकाचं एक म्हणजे प्रत्येक चॅनलमध्ये एकच गोष्ट कॉमन असते, डी ए पी टाका, दहा सव्वीस सव्वीस, झिरो पंधरा पंधरा, अजून ह्या सर्व खतांची नावं सांगतात. पण एकही एकही शेतकरी असं सांगत नाही किंवा जे कोण व्हिडिओ बनवतो तो सांगत नाही की शेण टाका, लेंड्या टाका, हे कोण सांगतच नाही. आणि त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला वाटलं की खरोखर त्याच्यामुळेच उत्पन्न होतं ना, आपण जर शेणखत किंवा लेंडी खत वापरलं किंवा गांडूळ खत वापरलं तर उत्पन्न येत नाही. तर त्याचा आता ह्याच्यामध्ये हा जो आपण प्लॉट केलेला आहे ना मक्याचा, त्याच्यामध्ये मी तोच रिझल्ट करणार आहे. मी आता जी स्लरी बनवलेली आहे, लेंडी खतापासून स्लरी बनवलेली, आणि त्या स्लरीचा ह्या मक्यामध्ये उपयोग करायचा आहे आपल्याला.
आणि तो उपयोग झाल्याच्या नंतर काय मक्याचा रिझल्ट येतो हे मी तुम्हाला दाखवतो. फक्त रासायनिक खतावरतीच शेती होती ही मुळात संकल्पना चुकीची आहे. तर त्याच्यासोबत जर आपण जर गांडूळ खत किंवा शेणखत किंवा लेंडी खताचा जर वापर केला ना तर ते जीवाणू जेवढं जिवंत असतात ना ते मुळापर्यंत जाण्याचं काम ते गांडूळ खत किंवा लेंडी खत किंवा शेणखत करत असतं. नाहीतर काय होतं, ह्या रासायनिक खतांचा कालावधी असतो बघा. कुठलंही रासायनिक खत टाका त्याचा आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसाचा कालावधी असतो. पण तुम्ही जर का एकदा लेंडी शेतामध्ये टाकली तर तिचा कालावधी मात्र तीन वर्षाचा असतो. मग विचार करा, ही जी रासायनिक खतं येतात ती आठ दहा दिवसच काम करतात तुमच्या शेतामध्ये, त्याच्यानंतर त्यांचं काम बंद होतं. पण जर का लेंडी खत किंवा शेणखत जर टाकलं तर तुमचं कार्य तीन तीन वर्ष, शेणखत तर एक एक वर्ष कुजत नाही, लेंडी खत तीन वर्ष विरघळत नाही. मग त्या शेतीला तीन वर्षाचं तुम्ही खत वन टाईममध्ये करत असता. त्याच्यामुळे तुम्हाला जर प्रयोग करायचा असेल त्यावेळी मात्र अशा खतांचा प्रयोग करा की जे लाईफ टाईम चालू शकतात. आता खूप साऱ्या मकाच्या गोष्टी आहेत, ह्या मक्यावरती खूप साऱ्या लोकांनी प्रयोग केले आहेत, कुणी क कोणत्या पद्धतीनं लावला, कुणी काय केलं, काहीही हरकत नसते. फक्त ज्यांना आपल्याला मेंढीपालन ज्यांच्याकडे आहे त्यांनी तर मी त्यांना विनंती करतो की सर्वच रासायनिक खतावरती करू नका. आता हा जो मक्का तुम्हाला मागे दिसतोय, आता थोड्या दिवसांनी तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय अजून त्या लेंडी पावडरची किंवा लेंडी खताची मी प्रक्रिया करतो हे पण दाखवेन आणि त्याचा रिझल्ट काय येतो हेही मी तुम्हाला दाखवेन. असं नाही की बिना रिझल्टचं, तर रिझल्टसुद्धा दाखवला जाईल, काहीही हरकत नसते. फक्त तुम्ही सिस्टम अपडेट सिस्टम लावा, प्रत्येकाने सुरुवातीला सिस्टम करा आणि त्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी हळूहळू करा, अजिबात त्रास येत नाही. तर आता बघू शकता आपण जो मक्का पेरला होता तो तुम्हाला ठिबकद्वारे दिसत असेल आणि हा ठिबकच्या दोन्ही साईडला लावलेला आहे, म्हणजे ठिबकच्या दोन्ही बाजूला सहा सहा इंचावरती लावलेला मक्का आहे. आणि आता फक्त मक्यामध्ये काम चाललं आहे, म्हणजे काम म्हणजे कसं की काय कुठली कीड लागते की किंवा कुठला त्रास आहे काय, ह्याच्या गोष्टी पाहण्याचं चाललेलं आहे. कारण ही जी सिस्टम आता आपण केली ही फर्स्ट टाईममध्ये केलेली आहे आणि ह्याच्या अगोदर आपण सरीमध्ये केला होता आणि त्याच्यानंतर आता आपण हे ठिबकवरती दोन्ही साईडनं चायना सिस्टम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता जो काही खताचा प्रयोग करायचा आहे, आता काही लोकं सांगतात पाणी एवढ्या दिवसांनी दिलं पाहिजे, खत ह्या हे दिलं पाहिजे, खत ते दिलं पाहिजे, काहीही त्यांची संकल्पना त्यांच्यापाशी राहू द्या. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर आपली संकल्पना ह्याच्यामध्ये काय कामाला येते ते पाहायचं असतं. आता आम्ही ह्याच्यामध्ये स्लरी तर जॉईंटच करणार आहे, तो एक विषय येणार आहे. आणि ह्याला जी काय पावडर आहे, आता आपल्याला एन डी खताची जी काय पावडर बनणार आहे ना ती ह्याच्यामध्ये एक्स्ट्रामध्ये मिक्स करणार आहोत. आता तुम्हाला मका दिसतच असेल खाली, तर ही जी काय लेंडी खताची पावडर आहे ना ती ह्याला आता भर घालणार आहे. जसं आपण बोलतात ना उसाला वगैरे भर घालणं वगैरे, त्या टाईपमध्ये ही सर्व लेंडी खताची भर घातली जाईल आणि त्याचा काय रिझल्ट येतो हे तुम्हाला मी दाखवतो. कारण मी मागच्या वर्षी जो मका केला होता त्याच्यावरनं मला अंदाज आहे.
की जर का तुम्ही त्याला लेंडी खत किंवा शेणखत किंवा स्लरी टाईपमध्ये काय दिलं ना तर तो मक्का जो आहे ना तो रिझल्ट एक नंबर असतो. त्याच्यामध्ये म्हणजे असं काहीच नस म्हणजे असा कुठलाच परिणाम होऊ शकत नाही की जेवढं रासायनिकचं उत्पादन येतं ना तेवढंच ह्याचं उत्पन्न निघू शकतं. त्यामुळे तुम्ही करतानासुद्धा प्रत्येकाने थोडं का होईना रासायनिक कमी करून सेंद्रिय जे काय आपल्याकडे लेंडी खत किंवा गांडूळ खत आहे त्याचा जर उपयोग केला तर सर्वात उत्तम आहे. आणि आता आपली सिस्टम चालू करायची, कारण आपण शेतामध्ये आल्यानंतर ती सिस्टम बंद करत असतो आणि जेव्हा इथून बाहेर जातो, एक्झिट करतो, तेव्हा ती सिस्टम ॲक्टिव्ह असते. त्यामुळे असं काय नाही की दिवसभर फावडा घेऊन तुम्ही सारे मोडा किंवा वापे करा, अजिबात असली काही सिस्टम नाही. ठिबकला किंवा मक्याला पाणी देण्याच्या किंवा मेगा स्वीटला पाणी देण्याच्या खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्या जर का तुम्ही केल्या तर दिवस दिवसभर सारा मोडायची अजिबात त्याला काही गरज नसते. त्यामुळे तुम्ही म्हणाल की मी फक्त दिवसभर सारे मोडेन आणि पाणी मक्याला देईन, तर तसल्या गोष्टी करत बसूच नका फक्त. तर नवीन नवीन काय योजना येत आहेत का तुम्हाला, त्या सर्व गोष्टींचा तुम्ही अवलंबन करा. आणि इकडे मॅडमचं चेकिंग चाललेलं आहे की मका एक्झॅक्टली उगावला आहे का नाही, आणि त्याच्यानंतर निरीक्षण झाल्यानंतर मग त्याला कुठली खतं द्यायची ते नियोजन ठरलं जाईल. त्यामुळे मका करताना किंवा शेती करताना किंवा मेंढीपालन करताना सिस्टम जेवढी तुम्ही लावाल तेवढी सर्वात फायद्याची राहील.